आज मी पाऊण किलो खव्याचे रसरशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे कालाजामून किंवा गुलाबजामून तयार केलेले आहे. तर हे बघा, हा कालाजामून मी इथे दाबून दाखवताना तर किती सुंदर आणि किती असा रसरशीत आपला हा गुलाबजामून किंवा कालाजामून तयार झालेला आहे. तर इथे जे मी टिप्स सांगणार आहे त्या टिप्स वापरून जर तुम्ही हे कालाजामून तयार केले तर पहिल्या प्रयत्नात तुमचे हे कालाजामून अगदी परफेक्ट तयार होणार आहे. बऱ्याच जणांना खव्याचे गुलाबजामून किंवा खव्याचे हे कालाजामून जमत नाही, करता येत नाही किंवा कधीतरी काहीतरी चुकतं आणि ते एकतर तेलामध्ये विरघळतात किंवा मग ते पाकामध्ये जेव्हा आपण ते चमचाने काढायला जातो ना तर ते तुटतात. तर अशा भरपूर समस्या येत असेल तर आजची ही जी रेसिपी आहे ती अगदी परफेक्ट आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे तुमच्या पहिल्या प्रयत्नात तुमचे हे कालाजामून अगदी परफेक्ट तयार होतील. चला तर आजच्या आपल्या या अगदी परफेक्ट जिभेवरती विरघळणारे आणि रसरशीत कालाजामूनची रेसिपी सुरू करूया.
हॅलो, नमस्कार. मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण रसरशीत असे खव्याचे कालाजाम तयार करणार आहोत. गुलाबजाम तुम्ही बऱ्याच वेळेला केले असाल, पण हा कालाजाम जर केला नसेल तर आता ही जी रेसिपी मी इथे तुमच्याशी शेअर करत आहे ती पूर्ण बघा. तुम्हाला सगळ्या टिप्स सोबत मी ही रेसिपी शेअर करणार आहे. आता कालाजाम करताना थोडीशी प्रोसेस वेगळी आहे, यामधले इन्ग्रेडियंट वेगळे आहे आणि जी करण्याची तळण्याची प्रोसेस जी आहे ती पण जरा वेगळी आहे. म्हणूनच ही जी रेसिपी आहे जर तुम्ही पूर्ण बघाल तर पहिल्या प्रयत्नात तुम्ही हे कालाजाम तयार करू शकता. तर आता मी इथे महत्त्वाचं तुम्हाला एक म्हणजे टिप्स सुरुवातीला पण सांगते आणि मध्ये जेव्हा आपण बनवू तेव्हा पण सांगते. तर जेव्हा आपण कालाजाम तयार करतो तर त्याचं जे लेअरिंग आहे ते थोडंसं डार्क असतं आणि ते थोडंसं जाड सुद्धा असतं. तरीही यामध्ये रस मस्त पाक गेला पाहिजे आणि त्यासाठी मी भरपूर टिप्स सांगणार आहे, ते तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर कळेलच. तर तुम्ही बघितलं आता आपल्या या कालाजाममध्ये किती छान असा पाक गेलेला आहे, छान रसरशीत आणि मस्त स्पॉन्जी आपले हे कालाजाम तयार झालेले आहे. तर बघितलं ना, आता ही जी रेसिपी आहे तुम्ही पूर्ण बघा आणि यामध्ये काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सगळ्यात आधी एक मोठी परात घेतली. या परातीमध्ये हे पाऊण किलो खवा आपण काढून घेऊ. आता हा जो खवा आहे यामध्ये थोडंसं मॉइश्चर जास्त आहे, तरीही घाबरायची गरज नाही, आपण पुढे बघूया.
कधी कधी काय होतं, जो खवा आहे त्यामध्ये किती मॉइश्चर आहे त्यावरती पण डिपेंड आहे आपल्या आपल्या ज्या वस्तू आहे किंवा आपले जे बाकीचे इन्ग्रेडियंट्स आहे ते किती लागणार आहे. तर इथे मी अगदी परफेक्ट इत्थंभूत माहिती तुम्हाला सांगणार आहे, सगळी प्रोसेस सांगणार आहे आणि यांचं प्रमाण किती घ्यायचं, म्हणजे मॉइश्चर किती असेल किंवा जसं आता खवा आहे किंवा आपण यामध्ये जे काही बाकी इन्ग्रेडियंट घालणार आहोत तर त्यामध्ये त्यानुसार आपल्याला बाकीच्या इन्ग्रेडियंट्सचं मेजरमेंट चेंज करावं लागणार आहे. तर इथे मी जे सांगत आहे ना ते अगदी परफेक्ट आहे, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा प्लीज. मी तुम्हाला इथे रिक्वेस्ट करते व्हिडिओ स्किप न करता बघा, तुम्हाला अगदी परफेक्ट आणि पहिल्या प्रयत्नात तुमचे हे कालाजाम किंवा गुलाबजाम तयार होतील. कारण बऱ्याचदा मी बघते गुलाबजाम, खव्याचे गुलाबजाम करताना ते तुटतात, एकतर ते आपल्याला म्हणजे तळतानाच तुटतात किंवा ते कडक होतात किंवा जेव्हा आपण पाकामध्ये घालतो आणि जर ते सॉफ्ट झाले तर ते सगळे जेव्हा आपण चमचाने त्याला काढतो ना एक एक, तर तेव्हा ते तुटले जातात. तर इथे महत्त्वाच्या टिप्स मी सांगितलेले आहे, तर पूर्ण फॉलो करा. तर सगळ्यात आधी आपण इथे खवा असा मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खव्यामध्ये किती मॉइश्चर आहे ते. तर आता हा मी बाजारातून खवा आणला, पाऊण किलो खवा आहे आणि या पाऊण किलो खव्यामध्ये पन्नास ते साठ कालाजामून तयार होतात आणि सत्तर ऐंशी इतके गुलाबजामून तयार होतात. कालाजामूनचा साईज आपण थोडा मोठा ठेवतो आणि जे गुलाबजाम आहे तर त्याचा साईज थोडा छोटा असतो, त्याच्यामुळे क्वांटिटी पण ती जास्त होऊन जाते, म्हणजे नंबर्स ते जास्त होतात. तर हे बघा, या पद्धतीने मी खवा संपूर्णपणे मस्त मळून घेतलेला आहे. असा मॅश करून घ्यायचा, म्हणजे यामध्ये काही दाणे वगैरे असतील ना ते अगदी एकजीव होतात आणि छान असा हा गोळा तयार होतो. आता हे माझं करून झालेलं आहे, मी खवा व्यवस्थित करून घेतला, म्हणजे असा मॅश करून घेतला. आता यामध्ये आपल्याला पनीर घ्यायचं आहे. तर पनीर किती घ्यायचं आहे? पनीर मी इथे एकशे वीस ग्राम इतकं घेतलेलं आहे. पाऊण किलो आपलं खवा आहे आणि एकशे वीस ग्राम पनीर घेतलेलं आहे. तर जो आपण दोनशे ग्रामचा पॅकेट आणतो ना अमूलचं वगैरे बाहेरून जे बाजारातून आणतो, तर त्यापैकी मी पाऊण घेतला आणि पाव जो आहे तो तेवढा ठेवून दिलेला आहे. आता हे सगळं याला छान मॅश करून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकतर तुम्ही पनीर जो आहे तो असा मॅश करून घ्या किंवा जसं मी इथे दाखवलं आहे त्या पद्धतीने अगदी बारीक किसणी असते ना त्याने किसून घ्यायचं. नाही तर मग काय करायचं, जसं आपण रसगुल्ल्यासाठी जसं आपण पनीर किंवा जो आपण छेना तयार करतो तो असा मळतो ना, जसं आता आपण खवा मळून घेतला असं हाताने आपल्या हाताच्या खालच्या साईडनी, तर त्याच पद्धतीने पनीर पण करून घ्यायचं आणि नंतर एकमेकांना म्हणजे हे नंतर दोन्ही एकत्र करायचं, असं पण करू शकता. तर मी इथे बारीक किसणीने किसून घेतला आणि या पद्धतीने आता हा छान मिक्स करून घेते. आता हे दोन्ही छान मी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे पिठी साखर. पिठी साखर यामध्ये घालायची आहे तीन टेबलस्पून.
यामुळे आपल्या या कालाजामूनला रंग छान येतो. त्यानंतर इथे बेकिंग सोडा वापरलेला आहे, तर तो मी थ्री फोर्थ टीस्पून इतका वापरलेला आहे. बेकिंग सोडा जास्त वापरायचा नाही, इथे मी जे प्रमाण दिलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. थ्री फोर्थ मी इथे सांगितलेलं आहे, पण मला असं वाटतं की तुम्ही हाफ टीस्पून इथे बेकिंग सोडा घातला तरीही अगदी परफेक्ट तुमचे हे कालाजामून तयार होणार. आता यामध्ये मैदा घालायचा आहे, तर मैदा किती घालायचा हे आपल्या खव्यावरती डिपेंड आहे. तुम्ही बघितलात माझा जो खवा आहे तो थोडासा ऑय मॉइश्चर आहे, म्हणजे त्यामध्ये थोडंसं पाणी जास्त आहे, त्याच्यामुळे मला इथे एक कप मैदा लागलेला आहे. पण हा मैदा मी एकदाच पूर्ण घातला नाही, सुरुवातीला मी अर्धा कप घातलेला आहे आणि त्यानंतर थोडं थोडं करत असं घातलेलं आहे. पण मी मोजूनच घेतलं सुरुवातीला, म्हणजे एक कपमध्ये काढून घेतलं होतं, कारण आपल्याला सांगायचं आहे, मला तुम्हाला सांगायचं आहे की मी किती मैदा घातला, त्याच्यामुळे मला हे सगळं तुमच्याशी शेअर करायचं होतं, अगदी परफेक्ट प्रमाण सांगायचं होतं, म्हणून मी हे सगळं मोजून घेतलेलं आहे. तर इथे मैदा पण एक कप घेतला, सुरुवातीला थोडा घातला आणि नंतर थोडा थोडा ॲड केलेला आहे. जेव्हा गुलाबजामून करतो किंवा कालाजामून करतो तेव्हा सगळेच इन्ग्रेडियंट एकदाच घालायचे नाही. यामध्ये सोड्याचं प्रमाण आणि त्यानंतर मैदा ह्या दोन ज्या वस्तू आहे ना, हे जे दोन इन्ग्रेडियंट आहे ते तुम्ही थोडं थोडं घाला. सोडा तर तुम्ही सुरुवातीला घालून घेऊ शकता, पण मैदा जो आहे तो तुम्ही थोडा थोडा घाला, कारण मैदा कमी झाला तर तो, तो तेलामध्ये जेव्हा आपण हे गुलाबजामून तळू किंवा कालाजामून तळू तर ते असे विरघळतात किंवा असे अजिबातच म्हणजे त्याचा शेपच होणार नाही, कारण त्यामध्ये खवा जास्त आहे ना, त्यामध्ये अजिबात आपण मैदा कमी घातलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मैदा जर जास्त झाला तर जेव्हा आपण हे गुलाबजाम किंवा हे जे कालाजाम तळतो तर तेव्हा आतमध्ये ना जाळी येत नाही, म्हणजे असे छान असे जाळीदार, जसे आपण अप्पे करतो, इडली करतो तर कसे त्याला जाळी येते, तर तशी जाळी येत नाही. तर म्हणूनच या महत्त्वाच्या टिप्स आहे. मी सुरुवातीला पण सांगितलं होतं की व्हिडिओ संपूर्ण बघा आणि यामध्ये ज्या मी टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो केल्या तर तुमचं पहिल्या प्रयत्नात हे कालाजामून अगदी परफेक्ट होणार. तुम्हाला सांगते, कालाजामून मी पहिल्यांदाच केले. मी गुलाबजाम बऱ्याचदा केलेले आहे, पण मी कालाजामून पहिल्यांदा केले आणि तुम्ही बघत आहात माझी पहिल्यांदाच ही रेसिपी अगदी परफेक्ट झालेली आहे. मी करू शकते म्हणजे त्याचा अर्थ तुम्ही सुद्धा करू शकता. फक्त जेव्हा कुठलाही पदार्थ तुम्ही करायला जाता ना तर तेव्हा मन लावून आणि छान व्यवस्थित विचार करून सगळं करायचं, नाहीतर आणलं आणि टाकलं आणि मिक्स केलं असं करायचं नाही. तर हे बघा, मी थोडा थोडा करून मैदा यामध्ये घातला. एक कप मैदा मला इथे संपूर्ण लागलेला आहे आणि आता याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. तर जोपर्यंत गोळा तयार होत नाही तोपर्यंत करायचं, घालायचं, कारण काय होतं म्हणजे जे आता असं ओलसर जर पीठ राहिलं तर मग आपले गुलाबजाम होणार नाही. असं जसं आपण पिठाचा गोळा कसा तयार करतो किंवा कणिक कशी तयार करतो आणि त्याचा एक गोळा तयार होतो तोपर्यंत यामध्ये मैदा घालत राहायचा. तर हे बघा आता मी छान हे सगळं मिक्स करून घेतलं आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. परत एक महत्त्वाची टिप, जेव्हा आपण गुलाबजाम किंवा कालाजामून तयार करतो तेव्हा आपल्याला हे जे छोटे छोटे गोळे आहेत ते सुरुवातीला सगळे तयार करून ठेवायचे नाही. एक दोन करायचे किंवा एक करायचा, तळून बघायचं, सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं, तळून बघायचं, चेक करायचं कसा होतोय तो आणि त्यानंतर त्यामध्ये कुठलं इन्ग्रेडियंट कमी जास्त आहे ते ॲड करायचं. शक्यतो खवा आपण मोजूनच आणतो, त्याच्यामुळे खव्याचं जे प्रमाण आहे ते जास्त असायला पाहिजे आणि मैदा जो आपण नंतर घालणार आहोत ते थोडं थोडं ॲड केलं की मग आपल्याला कळतं जर तो तेलामध्ये तुटत असेल किंवा विरघळत असेल तर याचा अर्थ यामध्ये मैदा घालण्याची गरज आहे. आणि मैदा पण खूप नाही घालायचा, एक थोडा अजून दुसरा गोळा तयार करून घ्यायचा, थोडा मैदा ॲड करायचा, दुसरा गोळा तयार करून घ्यायचा आणि तो पण तळून बघायचा. मग बघायचं हा व्यवस्थित होतोय का, तेलामध्ये तुटतोय का, विरघळतोय का. मग तो जर व्यवस्थित झाला, व्यवस्थित विरघळला नाही तेलामध्ये, मग तो काढून बघायचा, त्याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्याला फोडून बघायचं. फोडून बघितल्यानंतर आतमध्ये छान जाळी आलेली असेल ना, म्हणजे तुमचं गुलाबजामून किंवा कालाजामून अगदी परफेक्ट होतो. तर मी एक दोन चेक करून घेतले आणि त्यानंतर आता हे गुलाबजामून कालाजामून तळायला घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता अजिबात हे विरघळत नाही आहे. आणि आता मी बाजूला साखर पण एक किलो साखर घेतली मोठ्या पातेल्यामध्ये, कारण आपलं क्वांटिटी जास्त आहे. मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये एक किलो साखर घेतली आणि अर्धा लिटर त्यामध्ये पाणी घातलेलं आहे किंवा साखर बुडतपर्यंत पाणी घातलं आणि फक्त साखर मेल्ट होतपर्यंतच आपल्याला हे पाक तयार करून घ्यायचा आहे. गुलाबजामुनचा किंवा कालाजामुनचा पाक घट्ट ठेवायचा नाही. जर तो घट्ट जर झाला तर आपले जे गुलाबजामुन आहे ते पाक शोषून घेणार नाही आणि ते कडक होणार, म्हणजे गुलाबजाम आपले कडक होणार. तर इथे महत्त्वाची टिप आहे, नक्की लक्षात ठेवा. तर हे बघा, सुरुवातीला जेव्हा आपण गुलाबजामुन किंवा कालाजामुन तळतो, बऱ्याचदा मी गुलाबजामुनच म्हणत आहे, तर सेमच प्रोसेस आहे, फक्त पिठी साखर यामध्ये घातलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. पिठी साखरेमुळे कल कलर छान येतो ना, म्हणूनच कालाजामुनमध्ये फक्त पिठी साखर एक्स्ट्रा घालायची, बाकी सगळे जिन्नस जे आहे ते तसेच ठेवायचे आहे. तर हे बघा किती सुंदर आपले हे कालाजामुन तयार झालेले आहे, म्हणजे छान गोळे तळले जात आहे, म्हणजेच परफेक्ट आहे. आणि हो, मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की मी एक कप मैदा घातला, पण मी सव्वा कप मैदा घातलेला आहे. परत मी पाव कप मैदा त्याच्यामध्ये वाढवला आहे, कारण ते तुटत होते, म्हणजे विरघळत होते आणि तेलामध्ये तसे विरघळत नव्हते, पण जेव्हा त्याला आपण काढतो ना तर ती जाळी नव्हती येत, त्यापेक्षा थोडंसं ते असं ऑइली ऑइली होत होतं. तर कारण आपल्या खव्यामध्ये ऑइल जास्त असतं ना, म्हणजे तूप असतं ना, त्याच्यामुळे मग ते तसे होतात. तर मी इथे सव्वा कप इतकं मैदा घातलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे प्रमाण आहे ना ते सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता, चेक करून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही हे कालाजामून किंवा गुलाबजामून तयार करा. तर हे बघा किती मस्त फुलले आहे, अगदी छोटे छोटे टाकले होते आणि किती मस्त टम्म फुललेले आहे. आता आपल्याला हे थोडे डार्क रंगावरती तळायचे आहे. तर तुम्ही बघू शकता, जर तुम्ही याला हलवलं नाही ना तर एकसारखा रंग येणार नाही. तर एकदा काय त्याचा शेप व्यवस्थित राहिला त्यानंतर ते अजिबात तुटणार नाही हे आपल्याला कळालं. याचा अर्थच म्हणजे तेव्हा नंतर तुम्ही याच्यामध्ये चमचा फिरवून याला सतत हलवायचं आणि सगळीकडून एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचं. तर इथे आपल्याला गुलाबजाम करायचे असेल तर इथे तुम्हाला दिसत असेल त्या रंगावरती, किंवा थोडासा अजून फिरवला, थोडासा अजून डार्क केला तरी चालतो गुलाबजामून करायचा असेल तर. आज आपण कालाजामून तयार करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा डार्क रंगावरती तळून घ्यायचा आहे. डार्क रंगावरती तळल्यामुळे काय होतं, हे जे बाहेरचं जे कव्हरिंग आहे ना ते थोडंसं जाड होतं आणि असं जर जाड झालं तर त्यामध्ये पाक जाणं मुश्किल होऊन जातं. म्हणूनच यामधला जो पाक आहे तो पण सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर हे बघा मी किती छान डार्क रंगावरती हे तळून घेतलेले आहे, अगदी परफेक्ट झालेले आहे, खूप मस्त रंग आलेला आहे.
एकदा फोन केले म्हटलं की.
आणि याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा तळून घ्यायचं आहे. तर आता हे तळून झालेले आहे, आता आपण हे काढून घेऊ. आणि काढून मी एक पाच मिनिटं बाजूला ठेवणार आहे, कारण आपला पाक अजून तयार व्हायचा आहे. पाक तयार झाल्यानंतर हे जे गुलाबजामून आहे किंवा हे जे कालाजामून आहे ते लगेचच पाकात टाकायचे. तर एकतर गुलाबजाम तुम्ही गरम असायला पाहिजे किंवा पाक जो आहे आपला तो गरम असायला पाहिजे, दोन्हीही गरम नको. तर पाक माझा उकळत होता आणि त्याच्या आधीच मी हे गुलाबजाम तळायला सुरुवात केली होती, कारण मला भरपूर गुलाबजाम करायचे होते. हे एवढे साठ सत्तर गुलाबजाम करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. तर मी सुरुवातीलाच तळायला घेतले आणि त्यानंतर हा पाक करायला घेतला. तर हे जे गुलाबजाम आहे तर मी ते तळून तळून थोडे काढून घेतले आणि त्यानंतर मग जेव्हा पाक तयार झाला ना तर त्यानंतर हे गुलाबजाम यामध्ये घालून घेतलेले आहे. तर तुमचा जर पाक रेडी असेल तर तुम्ही लगेचच तेलामधून काढले गुलाबजाम किंवा कालाजामून तेलातून काढले की ते लगेचच त्या पाकामध्ये घालायचं. आता इथे पाकामध्ये फ्लेवर येणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मी इथे एक टेबलस्पून इतकं गुलाबजल घातलेलं आहे. जे जे खाण्यासाठी गुलाबजल आपण वापरतो ना ते इथे घालायचं आहे, त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. आणि त्यानंतर मी तीन चार वेलची फोडून घेतली, ती पण यामध्ये घातलेली आहे. तर आता आपला हा पाक तयार झालेला आहे. आता या पाकामध्ये आपण हे सगळे गुलाबजाम सॉरी कालाजामून घालून घेऊ. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतके सारे कालाजामून ह्यांनी का केले, तर माझ्याकडे जेव्हा गणपती बाप्पांचं म्हणजे गणपती बाप्पा आपल्याकडे विराजमान होते ना, तर तेव्हा माझ्याकडे सत्यनारायणची पूजा होती, तेव्हा मी हे कालाजामून तयार केले होते. हे कालाजामून मी एक दिवस आधी तयार करून घेतले, कारण यामध्ये पाक जायला वेळ लागतो. तर आता याला आपल्याला पाच ते सहा तास कमीत कमी पाक गेला पाहिजे, म्हणजे हे या पाकामध्ये पाच ते सहा तास राहिले पाहिजे. त्याहून जास्त राहिले तर उत्तम, पण त्याहून कमी ठेवू नका, कारण आपल्या कालाजामूनचं जे लेअर असतं म्हणजे बाहेरची जी लेअर असते, कवर असतं, कवरिंग असतं, तर ते थोडंसं जाड असतं आणि त्यामध्ये पाक जायला थोडासा वेळ लागतो. म्हणून इथे ही महत्त्वाची टिप आहे, नक्की लक्षात ठेवा. तर मला दुसऱ्या दिवशी काही वेळ मिळणार नव्हता, म्हणूनच मी आधीच्या दिवशीच संध्याकाळी हे करून घेतले आणि दुसऱ्या दिवशी मग माझ्याकडे सत्यनारायणाची पूजा होती. तर तेव्हा पाहुण्यांसाठी किंवा माझ्याकडे जे तीर्थप्रसादाला येणार होते त्यासाठी मी हे कालाजामून तयार केले होते. तर आता आपण हे सर्व करून घेऊ. तर सर्व करण्यासाठी कालाजामून कधीही पाकासोबत खाल्ले जात नाही, कारण यामध्ये भरपूर पाक ऑलरेडी गेलेला असतो. फक्त हा कालाजामून असा उचलायचा असतो आणि नंतर त्याला या पद्धतीने खायचं असतं, म्हणजे फक्त कालाजामून घ्यायचं, पाक वगैरे घ्यायचा नाही. तर इथे मी हे चांदीच्या वर्कनी आणि थोडासा पिस्त्यानी गार्निश करून घेते आणि आपले हे कालाजामून अगदी परफेक्ट आहे. तुम्ही बघितलं, मस्त सॉफ्ट झाले आहे, सुपर सॉफ्ट आहे, छान असे दबत आहे, म्हणजेच स्पॉन्जी आहे. आणि तुम्हाला कट करून पण दाखवते, अगदी छान ज्यूसी आहे, आतमध्ये चांगला हा रस म्हणजे हा पाक गेलेला आहे आणि अगदी परफेक्ट आपले हे कालाजामून तयार झालेले आहे.
बघितलं किती मस्त रसरशीत आपले हे कालाजाम तयार झालेले आहे. इतके अप्रतिम होतात आणि मी हे जास्त क्वांटिटीमध्ये केलेले आहे. आता इथे मी पाऊण किलो इतका खवा घेतला होता आणि त्यामधून साठ ते सत्तर इतके हे कालाजाम तयार झालेले आहे. आणि याचा साईज जो असतो तो पण मोठा असतो, तरीही पन्नास साठ तर आरामात होतात आणि छोटे छोटे केले तर त्यापेक्षा जास्त होतात. पण कालाजाम थोडासा साईजने मोठाच असतो, त्याच्यामुळे मोठेच करा. आणि जसं मी इथे सांगितलेलं आहे अगदी त्या प्रोसेसनी तुम्ही जर ही हा कालाजाम तयार केला ना तर पहिल्या प्रयत्नात पण हा कालाजाम तुमचा अगदी परफेक्ट होईल. आणि पाक कसा तयार करायचा, पाक किती शिजवायचा किती नाही, हे पण मी सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
तर जर तुम तुम्ही स्किप करत करत बघितलं असेल तर परत एकदा मागे जा, रिवाइंड करा आणि सगळी प्रोसेस पूर्ण परत एकदा बघा. तर चला, आजची ही मस्त अशी रसरशीत कालाजामची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, व्हिडिओला हाईप सुद्धा करा आणि मस्त अशा रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते पण प्रेस करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.